छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती आपल्या लक्षित गटातील विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरत आहे. यामुळे पालक भेटींसह पालक सभेतून या शिष्यवृत्तीची माहिती देण्यासाठी विविध शाळा जोर देत आहेत. शाळा व्यवस्थापन आणि शिक्षक देखील विशेष तासिकांचं नियोजन करत विद्यार्थ्यांची तयारी करून घेताना दिसतात. ओमकार, अमृता, सृष्टी, अक्षता, श्रावणी हे आणि असे महाराष्ट्रातील कितीतरी विद्यार्थी वेगवेगळ्या शाळेत शिकत असले तरी त्यांना जोडणारा समान धागा म्हणजे छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती. कुणाचे पालक शेतकरी, कोणी मजूर, कोणी पेंटर, कोणी कारागीर, पण सारथी शिष्यवृत्तीमुळे त्यांच्यावरील आर्थिक ताण काही प्रमाणात का होईना कमी झालेला दिसतो. भुईंजमधील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयात देखील छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांची उत्तम तयारी करून घेत असल्याचं विशेष शिक्षिका मनीषा आगलावे सांगतात.
NMMSची जी सारथीची शिष्यवृत्ती आहे त्यासाठी मुलांनी जास्तीत जास्त त्या परीक्षेला बसावं आणि त्यामध्ये उत्तीर्ण व्हावं, चांगले मार्क मिळावेत यासाठी आमच्या शाळेत आम्ही भरपूर प्रयत्न करतो. सुरुवातीला मुलं 8वीच्या वर्गामध्ये आल्यानंतर त्यांचं बेसिक नॉलेज, म्हणजे जसे प्रकरणं होतील, गणिताची जशी प्रकरणं आहेत त्याच्यामध्ये त्यांना बेसिक जे नॉलेज आहे ते बेसिक नॉलेज काय आहे ते विचारून त्याची कल्पना त्यांना देऊन मग त्याच्यावर आधारित त्यांना विचारून त्याची चौकशी करून मग पुढं प्रकरण चालू केलं जातं. मग त्यांना बेसिक नॉलेज जर माहीत नसेल तर ते नॉलेज सगळं देऊन मग पुढं उदाहरणांची तयारी, ते सुद्धा उदाहरणं आदल्या दिवशी त्यांना समजावून सांगून मग दुसऱ्या दिवशी फळ्यावर उदाहरणं सोडवायला आपण लावतो त्यांना. मग त्यातून जर त्यांच्या काही त्रुटी राहिल्या काय राहिल्या तर ते आम्ही समजावून सांगतो. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला येत असेल नवीन पद्धत काही माहिती असेल तर त्याला पुढं बोलवून ती पद्धत त्याला सांगायला लावतो. एकूणच काय तर ह्या परीक्षेसाठी त्या प्रकरणाची जी सर्व प्रकारची उदाहरणं आहेत त्या सर्व प्रकरणाच्या उदाहरणांचा सराव आम्ही करून घेतो. त्याच्यानंतर मुलांना सेल्फ स्टडी करायला सांगतो की जेणेकरून त्यांना बाकीच्या उदाहरणांमध्ये कसं विचारलं जाऊ शकेल, ते उदाहरण कसं सोडवायचं हे त्यांना त्यातून कळू शकेल. विद्यार्थ्यांमध्ये बदल जाणवतो, ते स्वमग्न होतात, स्वतःचा स्वतः अभ्यास करायला लागतात, म्हणजे सेल्फ स्टडी करतात आणि सारथी शिष्यवृत्ती आपल्याला कशी मिळेल ह्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू असतो. त्यामुळे ते गटानं ग्रुप करून अभ्यास करत बसतात, उदाहरणं सोडवतात. जर उदाहरणं आली नाही तर ती शिक्षकांना विचारतात.
NMMS परीक्षा उत्तीर्ण असलेल्या मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिलेल्या सारथी लक्षित गटातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती 12वीपर्यंत मिळत असल्याने विद्यार्थ्यांची शिक्षणातील गोडी वाढली आहे.
माझं नाव श्रुती सुधीर शिंदे.
मी जोशीरमध्ये राहते. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय भुईंजमध्ये मी शिकत आहे. आता 11वीला आहे. मला NMS सारथी Scholarship मिळते, ती मला 9वीपासून मिळते.
सारथीचं संकेतस्थळ www.sarthi-maharashtra.gov.in या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेची सविस्तर माहिती उपलब्ध आहे.